औपचारिक बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की स्ट्राईक रेट आणि क्षमता हे जागा वाटपाचं सूत्र असणार आहे. 8 ते 10 दिवसात जागा वाटप पूर्ण करणार असल्याचं त्यांनी सांगितले आणि नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दोन टप्प्यामध्ये निवडणुका होतील असे ते म्हणाले. स्ट्राईक रेट आणि क्षमता ही त्यांच्याकडे सूत्र आहे.
मला असं वाटतं स्ट्राईक रेटपेक्षा याचा रेट एकनाथ शिंदेना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. या रेटवरच त्यांच्या जागा निवडून आलेल्या आहे. सुस्पष्ट बोलतो, कॅमेरा समोर बोलतो, एक एक जागा घ्यायला भारतीय जनता पार्टी त्यांना रडवल, मी तुम्हाला सांगतो. एक एक जागेसाठी, ज्या स्टँडिंग जागा आहे ना त्याच्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टी त्यांना रडवेल.
बच्चू कडू याला धरून असं म्हणाले की लोकसभेला भारतीय जनता पार्टीने शिंदे गटात खूप हस्तक्षेप केला म्हणून त्यांची लोकसभेला खासदार कमी निवडून आले, अन्यथा शिंदेचे खासदार वाढले असते.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीची मदत होती म्हणून शिंदेचे एवढे खासदार निवडून आले. जर भारतीय जनता पार्टीची मदतच नसती, कारण शिंदेच्या सगळ्या जागा खोक्यावर अवलंबून आहे, संघटनेवर नाही. भारतीय जनता पार्टीची जी काही संघटनात्मक ताकद आहे ती शिंदेच्या मागे उभी होती म्हणून एवढ्या शिंदेच्या जागा निवडून आलेल्या आहेत.
काल अजिंठ्यामध्ये रास्ता रोको होता, रावसाहेब दानवेंच्या रास्ता रोकोमध्ये ते असं म्हणाले की अब्दुल सत्तार यांच्यामुळं सिल्लोड पाकिस्तान झालं.
रावसाहेब दानवेंना हे उशिरा लक्षात आलं. इतक्या दिवस त्यांना पाकिस्तान चालत होता. मागच्या 20-25 वर्षांना पाकिस्तानला प्रोत्साहन कोणी दिलं, अब्दुल सत्तारांना छोट्याचं मोठं कोणी केलं, तर त्याच्यावर रावसाहेब दानवेंचं वरचं नाव येतं. त्यामुळे आता आपला पराभव झाल्यावर त्यांना पाकिस्तान दिसतो. जिंकले असते तर ते काय बोलले असते त्याच्याविषयी तुम्हीच अंदाज बांधा. त्यामुळे आता पराभवामुळे हे सगळं पाकिस्तान हिंदुस्थान दिसतंय. परंतु सगळ्यात महत्वाचं, रावसाहेब दानवेंना सुद्धा एका गावच्या एखाद्या विषयासाठी रस्त्यावर उतरावं लागलं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. अजिंठा गावामध्ये एक लावणीचा कार्यक्रम होता. त्या लावणीच्या शिवना गावामध्ये अजिंठा पोलीस स्टेशन, आणि त्या लावणीच्या कार्यक्रमात काही जणांनी गोंधळ घातला म्हणून काही जणांवर गुन्हे दाखल झाले. आणि हे गुन्हे दाखल झाले त्याच्यावर रावसाहेब दानवेंना एका पोलीस स्टेशनमध्ये जो राज्याचा नेता आहे भारतीय जनता पार्टीचा, काहीतरी कोणतं संयोजक कोणतं प्रकोष्ठ काय म्हणतात भाजपचं मला माहिती नाही, त्याचे प्रमुख आहे राज्याचे, केंद्रातले मंत्री झाले, यांना एका पोलीस स्टेशनचा PI ऐकत नाही, ही स्थिती भारतीय जनता पार्टीची झालेली आहे, पण लक्षात ठेवा.
जळगावमध्ये जिल्हा परिषदेत.